पॅराग्लायडींग या साहसी व आव्हानात्मक खेळाची जागतिक स्पर्धा घेतली जाईल. या स्पर्धेसाठी शासन सर्वतोपरी मदत करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. टाईम महाराष्ट्र आयोजित पॅराग्लायडींग प्री वर्ल्ड कप स्पर्धा दोन हजार चोवीस बक्षीस वितरण प्रसंगी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार मकरंद पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, टाईम महाराष्ट्राचे मुख्य संपादक राजेश कोचेकर आदी उपस्थित होते. पॅराग्लायडींग करणं हे साहसी आणि आव्हानात्मक असून जमिनीवर उतरणं तितकंच महत्त्वाचं आहे. दऱ्याखोऱ्यांनी व निसर्ग संपदेनं नटलेल्या व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत या स्पर्धेचं चांगलं आयोजन केलं आहे. पॅराग्लायडींग या खेळाची जागतिक स्तरावरील स्पर्धा लवकरच महाराष्ट्रात घेतली जाईल, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज यांची उद्या जयंती आहे. या निमित्तानं त्यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास विविध संस्थांचे पदाधिकारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.